Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणत्याही मापाची बाही कशी कटिंग करायची, थेरी, डायग्रॅम आणि पेपर कटिंग. तर इथे मी थेरी लिहिलेले आहे आणि एका साईडने डायग्रॅम काढून घेतलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा व्हिडिओ डाउनलोड करून ठेवा आणि ही थेरी वहीत लिहून घ्या. इथे मी बाहीची पूर्ण थेरी तयार केलेली आहे. एका साईडने मापे लिहिलेले आहेत आणि एका बाजूने थेरी आणि एक डायग्रॅम काढून घेतलेला आहे. आता आपण बाहीचा पेपर पॅटर्न तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे कार्ड पेपर घेतलेला आहे. अशा पद्धतीने दुप्पट घडी करून घ्यायची आहे. एका साईडने मी थेरी ठेवलेली आहे. आपण थेरीमध्ये बघून पेपर पॅटर्न कटिंग करायचं आहे. डायग्रामची घडीची बाजू आहे त्या साईडने मी ते घडीची बाजू ठेवलेली आहे. नंतर आपण बघायचं थेरीमध्ये आपल्याला दिलं आहे की झिरो ते एक बाही लांबी प्लस त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. तर आपली बाही आहे नऊ इंच, त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करून येईल दहा इंच. तर मी इथे दहा इंचावरती मार्किंग करून घेते. नंतर इथे नंबर द्यायचा आहे झिरो. नंबर आपण यासाठी देतो की थेरीप्रमाणे आपल्याला डायग्राम काढता येईल आणि नंबरप्रमाणे मेजरमेंट घेता येईल म्हणून. नंतर आपण बघायचं आहे की झिरो ते दोन आहे छातीचा चौथा भाग. आपली छाती आहे बघायचं मेजरमेंटमध्ये बत्तीस इंच, तर आपल्याला बत्तीसचा चौथा भाग काढून घ्यायचा आहे. तर इथे मी बत्तीसचा चौथा भाग काढून घेते. मेजर टेप बत्तीस इंचावरती ठेवून अशा पद्धतीने चार दुप्पट फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपला चौथा भाग निघेल. तर आपला चौथा भाग आहे आठ. तर इथे रुंदीला आपल्याला घ्यायचं आहे आठ इंच. आठ इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तुमची जेवढी छाती असेल त्याच्यानुसार त्याचा चौथा भाग काढून घ्यायचा आहे आणि ते मेजरमेंट रुंदीला घ्यायचं. तर इथे मी आठ इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने आखून घेते. नंतर तिथे आकडा द्यायचा आपल्याला दोन इंच.
तर आपण इथे डायग्राम प्रमाणे आकडे देऊन घ्यायचे आहे. खालती मी एक इंच दिलेला आहे. नंतर एक ते तीन छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग काढून घेतलेला आहे. तेच मेजरमेंट इथे खालती सुद्धा घ्यायचं आहे. इथे आकडा द्यायचा आहे तीन इंच. अशा पद्धतीने आपण आखून घेतलेला आहे. ही खालची साईड आहे ती ही असेल आणि ही साईड असेल ती घडीची बाजू. म्हणजे आपण ही आखून घेतली नाही तर आपण ही खालची कट टू कट घेणार आहोत. नंतर घ्यायचं आहे आपल्याला दोन ते सहा बाही उतार. तर एका साईडने आपल्याला बाही लांबी दिलेली आहे आणि एका साईडने आपल्याला बाही उतार. तर आपण कोणत्या बाहीसाठी किती उतार घ्यायचा आहे तो, तर आपली बाही आहे नऊ इंच. नऊसाठी घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. तर इथून खालती मी घेते अडीच इंच. अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. तुमची जेवढी बाही बाही असेल त्या बाहीनुसार आपण इथे बाही उतार घ्यायचा आहे. इथे नंबर द्यायचा आहे चार इंच.
तर पुढची थेरी झिरो ते पाच एक इंच घेणे. तर झिरो आपला इथे आहे, इथून आपल्याला घ्यायचं आहे एक इंच. तर मी ते एक इंचावरती मार्किंग करून घेते आणि वरती आकडा द्यायचा आहे पाच. तर खालती नंतर थेरीमध्ये बघायचं आहे चार ते सहा दोन इंच घेणे. इथे आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. तर मी इथे दोन इंचावरती मार्किंग करून घेते. नंतर आपण शेप देणार आहोत. तर पहिला शेप द्यायचा आहे फुगीर. आणि दुसरा शेप द्यायचा आहे आपल्याला त्याच्यापेक्षा थोडासा डाऊनमध्ये अशा पद्धतीने खालती जॉईंट असेल तो शेप आणि वरतीसुद्धा जॉईंटमध्ये येईल आणि मध्ये अर्धा इंचाचा अंतर असेल.
इथे एक इंच असेल आणि इथे दोन इंच. कोणत्याही बाहीसाठी हे मेजरमेंट सेम असेल जे आपल्याला थेरीमध्ये दिलेलं आहे. तर थेरी बघायची आहे एक ते सात दंडघेराचा निम्मे प्लस त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन. तर आपला दंडघेर आहे दहा, दहाचा दुसरा भाग पाच, पाचमध्ये दीड इंच ॲड करून घ्यायचं आहे साडेसहा. खालती आपल्याला साडेसहावरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्या पद्धतीने आखून घ्यायचं. त्या आकडा द्यायचा आपल्याला खालती सात. अशा पद्धतीने बाही आखून झालेला आहे. इथे आपण घेतलेला आहे बाही लांबी प्लस त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन. नंतर दुसऱ्या साईडने पण सेम मेजरमेंट घेतलेलं आहे, त्याच्या समोरची बाजू आणि इथे आपण रुंदीला घेतलेला आहे छातीचा चौथा भाग. तुमची जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग काढून घ्यायचा आहे आणि ते मेजरमेंट खालती सुद्धा घ्यायचं आहे. हे दोन मेजरमेंट सेम असेल.
एक इंच घ्यायचा आहे, हा कोणत्याही बाहीसाठी एक इंचच असेल. नंतर घ्यायचं आपल्याला बाही उतार दोन ते चार, त्यासाठी आपल्याला चार दिलेला आहे. तर इथे आपल्या बाह्या आहेत आणि या साईडने आहेत त्या बाही उतार. बाही आहे नऊ इंच, त्यासाठी आपण घेतलेला आहे अडीच इंच बाही उतार म्हणजे हा. नंतर इथे आपण घेणार आहे दोन इंच. इथले आपलं मेजरमेंट असेल हे सेमच असेल दोन इंच आणि इथले मेजरमेंट असेल ते एक इंच, हे सेमच असेल कोणत्याही बाहीसाठी. नंतर आपण शेप दिला आहे, पहिला शेप दिला आहे तो फुगीर, दुसरा आहे तो खालून द्यायचा आहे, इथे जॉईंट ठेवायचा आहे, इथे जॉईंट ठेवायचा आहे आणि हे अंतर असले ते अर्धा इंचाचं पाहिजे. नंतर बघायचं आपण खालती, इथे आपण घेतलेला आहे दंडेघेराचा निम्मे. तर आपला दंडेघेर आहे दहा इंच, दहाचा निम्मे करून त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण घ्यायचं, म्हणजे कितीही दंडेघेर असेल त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपली झालेली आहे बाही काढून ना ती आता कटिंग करून घेऊया.
दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायची आहे.
कटिंग करून झाल्यानंतर बाही ओपन करून दुसऱ्या साईडचा शेप कापून घ्यायचा आहे. शेप असेल आपला पुढच्या भागाचा आणि जो फुगीर शेप आहे तो मागच्या भागाचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.